नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुका औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे. इथं देशभरातून लोक रोजगारासाठी येतात, परंतु इथल्या उच्च शिक्षित युवकांना नोकरीच्या निमित्ताने बँगलोर, पुणे, मुंबईला जावे लागते. यामुळे इथं IT क्षेत्राचा विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या नारळाची बाग या चिन्हावर मतदान करून त्यांना विधानसभेत पाठवा, असे आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. ते आळते इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ आळते इथल्या इंगवले मळ्यात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, हातकणंगले तालुका औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे. इथं देशभरातून लोक रोजगारासाठी येतात, परंतु इथल्या उच्चशिक्षित युवकांना नोकरीच्या निमित्ताने बेंगलोर, पुणे, मुंबईला जावे लागते. यामुळे इथे IT क्षेत्राचा विकास झाला पाहिजे. IT क्षेत्र झाले तर उच्चशिक्षित युवकांना तालुक्यातच नोकरी मिळेल. असे उद्योग निर्माण करण्यासाठी महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या नारळाची बाग या चिन्हावर मतदान करून त्यांना विधानसभेत आमदार म्हणून पाठवा, असे आवाहन उद्योगमंत्री सामंत यांनी केले. यावेळी बोलताना उद्योगमंत्री सामंत पुढे म्हणाले की, फाउंड्री झोन म्हणून ओळखली जाणारी शिरोली MIDC या मतदारसंघात आहे. इथं एखादा मोठा औद्योगिक प्रकल्प यावा ही येथील उद्योजकांची मागणी असून त्या दृष्टीने सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. याचबरोबर तालुक्यात IT development आणि लॉजिस्टिक पार्कच्या उभारणीसाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. औद्योगिक प्रगतीमधून व्यवसायाला चालना व रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि हातकणंगले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे अशोकराव माने बापू यांना साथ द्या, असे आवाहन सामंत यांनी केले. खासदार धैर्यशील माने म्हणाले की, महिला सशक्तीकरणासाठी महायुतीचे सरकार सदैव प्रयत्नशील राहिले. महिलांच्या सन्मानात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मुलींना मोफत शिक्षण अशा विविध योजना सरकारने सुरू केल्या आहेत. यामुळे महिलांचा आर्थिक स्तर उंचावत आहे. त्यामुळेच नारी शक्तीचे बळ महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या पाठीशी असून त्यांचा विजय निश्चित आहे. यावेळी आमदार सदाभाऊ खोत म्हणाले की, पैशाच्या जोरावर विद्यमान आमदार आपली आमदारकी वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांच्या पैशाच्या अमिषाला हातकणंगलेची स्वाभिमानी जनता बळी पडणार नाही. टक्केवारीत मिळवलेला पैसा त्यांच्याकडून निवडणुकीसाठी वापरला जातोय. असा टक्केवारीतला आमदार कायमचा घरी पाठवा, असे आवाहन आमदार खोत यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर हे होते.
यावेळी अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले, आळतेचे सरपंच अजिंक्य इंगवले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी किरणराव इंगवले, राजू इंगवले, अमर इंगवले, सुरेश पाटील, दिलीप पाटील, अविनाश बणगे, अमरसिंग पाटील, बाळासाहेब गारे यांच्यासह परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असतो तसाच बापू आमचा आतनं बाहेरनं दोन्हीकडनं प्रांजळ आहे. त्या बिचाराच्या आत बाहेर अंतरंग काही नाही, तो एकदम साधा माणूस आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला सांगेन, हे सगळे उमेदवार समोर उभारले.
मला फोन करा. ज्या पद्धतीने जबाबदारी अण्णांची आहे, ज्या पद्धतीने जबाबदारी तुम्हाला सर्वांची आहे, त्या पद्धतीने सगळ्या नेते मंडळीची तशी सगळ्या तुमच्या आमची जबाबदारी आहे. त्यामुळं जेवढं लीड धैर्यशील दादांना आपण दिलं होतं.
लवकर उठून बाहेर पडलं पाहिजे आणि नारळ बाग या निशाणीवर आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि मी खात्री बाळगतो बापू, तुम्ही मला विजयी मिरवणुकीला बोलवलं नाही तरी मी येणार आहे, म्हणजे मी निर्लज्ज आहे असं समजू नका.
ये तो अभी झांकी है, पिक्चर अभी बाकी है. बापू, नंतर जर का कुठल्या कार्यकर्ता जर का ऐकून तुम्ही कामं करायला लागला, आम्हाला चालणार नाही बापू, तोंडा सांगतो, तर आम्हाला चालणार नाही. कारण बघितलं, प्रत्येकाचा नमुना बघितला, प्रत्येकाचा नमुना बघितला.
अवघड होतंय त्यावेळेला हे सगळं सरकार फी आता भरणार. लाडक्या बहिणीसाठी आता 1500 रुपये त्यांनी योजना जाहीर केलेली आहे. आज जाहीरनामा प्रसिद्धी केला आहे मुख्यमंत्र्यांनी, सांगितलंय आपलं युती सरकार आल्यानंतर 15 एक महिन्याच्या म्हणजे 100 दिवसात.
कार्यक्रम आपला लवकरात लवकर आपण संपवणार आहोत. पण या निवडणुकीमध्ये अशोकराव मानेनी आपली भूमिका मांडताना एक सांगितलं की माझी या मतदारसंघाची सेवा करण्याची इच्छा आहे. प्रचंड अनुभव आहे.